पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कतारचे अमीर शेख तमीम बिन हमद अल थानी यांच्याशी व्यापार, गुंतवणूक, ऊर्जा आणि सुरक्षा यांसारख्या क्षेत्रात सहकार्य वाढवण्याच्या मार्गावर चर्चा करताना भारत आणि कतारने त्यांचे संबंध धोरणात्मक भागीदारीमध्ये सुधारले. कतारने भारतात 10 अब्ज डॉलरची गुंतवणूक करण्यास वचनबद्धता दर्शवली, कारण त्यांनी कतार गुंतवणूक प्राधिकरण भारतात कार्यालय उघडणार असल्याचं जाहीर केलंय. एलॉन मस्क यांनी भारताची मदत रोखताच ट्रम्प म्हटलेत की आम्ही भारताला 21 दशलक्ष अमेरिकन डॉलर्स 182 कोटी रुपये का देत आहोत? त्यांच्याकडे खूप पैसा आहे. भारत हा जगातील सर्वात जास्त दर असलेल्या देशांपैकी एक आहे, विशेषतः आमच्यासाठी, अशा शब्दात अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीय मदत रोखताच प्रतिक्रिया दिली. बांगलादेशाच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांनी मोहम्मद युनुस यांच्या अंतरिम सरकारला दहशतवाद्यांचे सरकार म्हटलंय. बांगलादेशात झालेल्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या हत्येचा बदला घेण्याची शपथ शेख हसीना यांनी घेतली. मागील वर्षी ऑगस्ट महिन्यात बांगलादेशात झालेल्या निदर्शनात 800 जणांचा मृत्यू झाला होता. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जन्मस्थळावर नतमस्तक होण्यासाठी राज्यातून अनेक शिवभक्त किल्ले शिवनेरीवर दाखल झाले. पण फक्त Maharashtra च नाही तर अमेरिकेत देखील शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी पारंपरिक वेशभूषेत शिवरायांच्या नावाच्या घोषणा देत शिवभक्तांनी या सोहळ्याला आवर्जून हजेरी लावली. न्यूजर्सी येथील 10 महिलांनी लेझिम नृत्य सादर केलं. पाकिस्तानची फाळणी होऊन 1971 मध्ये बांगलादेशची निर्मिती झाली. बलुचिस्तानमधील परिस्थिती अधिक गंभीर होत चालली आहे. त्याबद्दल पाकिस्तान संसदेत चर्चा झाली. खासदार मौलाना फजल उर रहमान यांनी मोठं वक्तव्य केलंय. पाकिस्तानातून आणखी एका बांगलादेशाची निर्मिती होऊ शकते, असं मौलाना फजल यांनी म्हटलंय. बलुचिस्तान प्रांतातील 5 ते 7 जिल्हे स्वतःला स्वतंत्र घोषित करू शकतात, असं त्यांनी म्हटलंय. अमेरिकेत राष्ट्राध्यक्ष कार्यालय व्हाईट हाऊसने न्यायालयात उत्तर दिलंय की अमेरिकन उद्योगपती एलॉन मस्क हे केवळ राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे सल्लागार आहेत. ते सरकारी कार्यक्षमता विभागाचे कर्मचारी नाहीत, म्हणून त्यांना सरकारमध्ये निर्णय घेण्याचा अधिकार नसल्याचं सांगण्यात आलंय. पाकिस्तानी लष्कराने मंगळवारी दक्षिण वझिरिस्तानमधील अफगाणिस्तान सीमेजवळ 30 दहशतवाद्यांना ठार मारल्याचा दावा केलाय. या सर्व दहशतवाद्यांनी पाकिस्तान सरकारविरुद्ध युद्ध पुकारलं होतं. पाकिस्तानमध्ये कडक शरिया कायदा लागू करण्याच्या उद्देशानं ते राज्य ताब्यात घेऊ इच्छितात. युक्रेन युद्धाच्या तोडग्यासाठी सौदी अरेबियामध्ये रशिया आणि अमेरिकेतील उच्चस्तरीय बैठक संपली. रशियन प्रतिनिधी मंडळातील एका सदस्याने सांगितलंय की चर्चा वाईट नव्हती, परंतु दोन्ही बाजूंचे हितसंबंध समान आहेत की नाही हे सध्या सांगणं कठीण आहे.
जपानचे माजी पंतप्रधान फुमिओ किशिदा यांच्यावर हल्ला करणाऱ्या व्यक्तीला 10 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. बुधवारी वाकामाया येथील जिल्हा न्यायालयाने ही शिक्षा जाहीर केली आहे. हल्लेखोर रुईजी किमुरा याला 5 आरोपासाठी दोषी ठरवण्यात आलंय. जपानच्या टोकियोमध्ये राहणारे व्यावसायिक अभियंता रुपेश बांगर यांनी एक कलाकृती सादर करून छत्रपती शिवाजी महाराजांची प्रती आदर व्यक्त केलाय. रुपेश बांगर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले पुष्पिन मोझेक पोर्ट्रेट साकारलंय. 10,000 पुष्पिन्स वापरून तयार केलेली ही कलाकृती 3.4 फूट आहे. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने सोमवारी राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाला सांगितले की प्रयागराजच्या महाकुंभाच्या सांडपाण्यात खूप जास्त प्रमाणात अशुद्धता आढळून आली आहे. त्यात फेकल कॉलिफॉर्म बॅक्टेरियाचे प्रमाण प्रति 100 मिली 2500 युनिट्स आहे, जे त्यांच्या पातळीपेक्षा खूप जास्त आहे. सुरेश धस ज्या वेगाने पुढे गेले, ज्या पद्धतीने आका आणि आकाच्या आकावर हल्ले केले, सुरेश धस यांनी ज्याप्रमाणे काही कागद आणि पुरावे पुढे आणले, पण त्यानंतर अचानक ब्रेक लागला. आपण कोणाला भेटायला जात आहोत आणि आपण कोणासाठी भेटलो, आपण कालपर्यंत कोणासाठी लढत होतो, याचं भान सुरेश धस यांनी ठेवायला पाहिजे होतं, असं संजय राऊत यांनी म्हटलंय. देशभरातील हवामानात पुन्हा एकदा बदल होतोय. अनेक राज्यांमध्ये पश्चिमी विक्षोभ सक्रिय झालाय, ज्यामुळे ईशान्य आणि बंगालच्या उपसागरात चक्राकार वारे वाहत आहेत. या चक्रीवादळामुळे अरुणाचल, मेघालय, आसाम, त्रिपुरा, नागालँड, मिझोरम, मणिपूर, पश्चिम बंगाल आणि सिक्कीममध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. भिवंडीत परफ्यूम फॅक्टरीला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. 9 तासांपासून हा अग्नितांडव सुरूच आहे. या आगीच्या भक्ष्यस्थानी जवळपास 4 ते 5 गोदाम आहेत, जी त्या ठिकाणी सापडलेली आहेत आणि त्यामुळे संपूर्ण गोदाम जळून खाक झालाय. यामध्ये मोठ्या प्रमाणात परफ्यूम. ICC champion trophy 2025 आजपासून सुरू होतीये. स्पर्धेतील पहिला सामना आज ग्रुप अ मधील पाकिस्तान आणि न्यूझीलंड या संघामध्ये खेळवला जाणार आहे. पाकिस्तान हा गतविजेता आहे, तर न्यूझीलंडने 2000 मध्ये विजेतेपद जिंकलं होतं. मात्र स्पर्धेच्या इतिहासात पाकिस्तानला आतापर्यंत न्यूझीलंडला हरवता आलं नाही.